एका सावत्र पित्यानं आपल्या अल्पवयीन मुलीवर तब्बल 7 महिने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी 47 वर्षीय आरोपीला अटक केली आहे.
या प्रकरणानुसार पीडितेच्या वडिलांचे 2012मध्ये निधन झालं. त्यानंतर पीडितेच्या आईनं 2016मध्ये आरोपीशी लग्न केलं. पीडिता तिच्या आईसह आणि भावासोबत राहत होती. आरोपी एक रुग्णालयात वार्डबॉय म्हणून कार्यरत आहे. जानेवारी 2024मध्ये पीडिता शाळेतून घरी आली आणि जेवण करून झोपली. घरात एकट्या असलेल्या आरोपीने तिच्यावर अत्याचार केला आणि याबाबत कोणाला सांगितल्यास तिला आणि तिच्या आईला घरातून हकलून देण्याची धमकी दिली. तेव्हा पीडितेने याबाबत बोलली नाही. आरोपीने 18 जुलै रोजी पुन्हा पीडितेचा अत्याचार केला. पीडितेला वारंवार पोट दुखत असल्यानं पीडितेच्या आईनं तिची चौकशी केली. पीडितेने या घटनेची माहिती दिल्यानंतर 28 ऑगस्ट रोजी तिला खासगी रुग्णालयात नेले. तेथे सोनोग्राफीने पीडिता 8 महिन्याची गरोदर असल्याचं समोर आलं. उस्मानपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीला गुरुवारी न्यायालयात हजर करण्यात आले. सहाय्यक लोकाभियुक्त ज्ञानेश्वर नांगुला आणि डोली यांनी पीडितेच्या पोटातील अर्भकाची DNA चाचणी आवश्यक असल्याचं सांगितलं. त्यामुळे आरोपीची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी 2 दिवसाची पोलीस कोठडी मागितली. जिल्हा सत्र न्यायाधीश AS Vairagade यांनी आरोपीला 31 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.